चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा Direction Academy आपलं स्वागत करतो. आज मी तुम्हाला काय तर ग्रामसेवकाबद्दल माहिती सांगणार आहोत की ग्रामसेवकाचं काय कामकाज असतंय, त्यांचे पगार किती असतात आणि त्यांचं प्रमोशन कसं होतंय, त्याच्याबद्दल मी तुम्हाला काय एक तीन चार मिनिटाचं काय एक थोडं सांगणार आहो माहिती. बघा काय ग्रामसेवक, तर बघा या ग्रामसेवकाचं काय कामकाज असतंय, तर बघा ग्रामसेवक काय तर गावातील काय विवाह, जन्म, मृत्यू याची काय नोंद ठेवणे हे काय तर ग्रामसेवकाचं काम असते. आणि जन्म आणि मृत्यू याची किती तर एकवीस दिवसाच्या आत अशी नोंद ठेवणे असं सांगितलेलं होतं बघा. पण आपल्या ह्याच्यात काय तसं कोणी ते ग्रामसेवक काय लक्ष देत नाही. बघा त्याच्यानंतर काय ग्रामसचिवाची पूर्ण जबाबदारी सांभाळणे, तो काय असतो तर ग्रामसेवक हा तर ग्रामपंचायतचा काय असते तर तो सचिव असते, त्याची पूर्ण काय तर जबाबदारी सांभाळणे. बघा ग्रामपंचायतच्या आर्थिक व्यवहाराचे काय हिशोब ठेवणे हे कोणाचं काम असते, ग्रामपंचायतीमध्ये जे कोणते आर्थिक व्यवहार किंवा हिशोब झालेले असतात याचं काय तर पूर्ण ठेवणे हे कोणाकडे असते तर ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाकडे असते. त्याच्यानंतर बघा ग्रामपंचायतचे वार्षिक अहवाल व ठराव त्याच्यानंतर कोणाला पंचायत समिती व जिल्हा परिषदला काय सादर करणे. कशाचे ग्रामपंचायत पंचायतचे वार्षिक जे अहवाल आहेत ना हे कोणाला सादर करणे, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीला, ग्रामपंचायतचे कोणाला तर पंचायत समिती व जिल्हा परिषदला काय करणे सादर करणे. बघा शेती संबंधित नवीन उपकरणाचा वापर, सुधारित बी बियाणे व खताचा काय उपयोग अशा प्रकारचे काय बाबी शेतकऱ्यांना सांगणे. मग हा नवीन काही एखादं जर उपकरण आला असेल किंवा सुधारित बियाणे आले असतील किंवा खताचा योग्य काय वापर याबाबत काय शेतकऱ्यांना सांगणे. त्याच्यानंतर बघा शेती विकास आणि कृषीविषयक कामाचे काय शेतकऱ्यांना मदत करणे, म्हणजे शेती विकास आणि काय कृषीविषयक या कामामध्ये काय शेतकऱ्यांना मदत करणे. त्याच्यानंतर बघा ग्रामपंचायतची काय फीस वसूल करणे. त्याच्यानंतर बघा आता ग्रामपंचायतची फीस म्हणजे काय, जे कर कोणते असतात, काही कर असतात, कोणतं एक पाणी आपल्या जे गावात पाणी सोडतात बघा सरकारचं पाणी येते त्याचे पाणीपट्टी किंवा नळपट्टी. त्याच्यानंतर बघा प्राथमिक शिक्षण आणि काय सामाजिक शिक्षण याचा काय प्रसार करणे, प्राथमिक शिक्षण आणि काय सामाजिक शिक्षण याचा प्रसार करणे. ग्रामपंचायतच्या काय नोकर भरतीवर काय नियंत्रण ठेवणे. म्हणजे आता तुम्ही म्हणसाल सर ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती कोणती असते, तर बघा एक ग्रामपंचायतीमध्ये शिपाई आणि एक जर एक शिपाई असते बघा ग्रामपंचायतीमध्ये, आणि एक जर वाटलं तर तुमच्या गावामध्ये काही संगणक वगैरे जर असेल कम्प्युटर वगैरे तर तिथे एक काय तर टायपिस्ट म्हणून असतं, त्याच्या जागा काय तर ह्या भरायच्या कशा, तर ह्या काय तर ग्रामपंचायती आपलं हे कोणाच्या तर या ग्रामपंच आपलं ग्रामसेवक याच्या हाती असतात, त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं. त्याच्यानंतर बघा आता ग्रामसेवकाचं वेतन किती असते, बघा ज्यावेळेस ग्रामसेवक याची बघा तुम्ही बघितली असेल ॲड येते किंवा ज्यावेळेस पण येते त्यावेळेस काय येते तर कंत्राटी ग्रामसेवक कंत्राटी म्हणून असं येते. त्यावेळेस बघा ज्यावेळेस तुम्ही लागता ना त्यावेळेस तुमचं काय तर ग्रामसेवक काय तर कंत्राटी म्हणून लागता. ज्यावेळेस लागल्या लागल्या तुमचं वेतन किती असते, सोळा हजार एवढं वेतन असते. त्याच्यानंतर तीन वर्ष झाल्याच्या नंतर तुमचं वेतन किती होते तर तीन वर्षाच्या नंतर पंचवीस हजार ते शेवटपर्यंत किती एक्क्याऐंशी हजारापर्यंत तुमचं काय वेतन वाढते. ज्यावेळेस तुमचं एक्झाम असते किंवा ज्यावेळेस लागतात त्यावेळेस किती सोळा हजार एवढं वेतन असते. त्याच्यानंतर बघा आता ग्रामसेवक यांचं प्रमोशन कसं होतंय बघा या ग्रामसेवकलाच काय म्हणतात ग्रामपंचायत अधिकारी असं नवीन नाव आलेले, याचं प्रमोशन बघा आता ज्यावेळेस ग्रामपंचायत आपलं ग्रामसेवक तुम्ही एक्झाम पास होता त्यावेळेस काय तर कंत्राटी ग्रामसेवक म्हणून तुमचं तीन वर्ष काम करावं लागतंय, तीन वर्ष काम करावं लागतंय. त्याच्यानंतर काय तर तुम्ही काय होता तर ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे कोण तर ग्रामसेवक. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर तुमचं प्रमोशन काय होतंय विस्तार अधिकारी असं होतंय. विस्तार अधिकारीच्या नंतर बघा काय होतंय तर सहाय्यक गट विकास अधिकारी असं होतंय. आणि गट सहाय्यक गट विकास अधिकारी याच्यानंतर कोणतं होतंय तर बघा गट विकास अधिकारी म्हणजे कोणतं तर बीडीओ जे एम पी एस सी through भरल्या जाते, इथपर्यंत तुमची पोस्टिंग होते. ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर त्याला बीडीओ म्हणतात. मग ही तुमची काय असते तर अशी बघा प्रमोशन होते. मग बघा आता ज्यांना कोणाला की आता बाबा सर म्हणतील तुम्ही माहिती तर सांगितली पण आता बॅच कशी घ्यायची, तर बघा तुम्हाला बॅचबद्दल सांगणार हो. gramsevak bharti दोन हजार सव्वीस इथं सव्वीस पाहिजे होतं दोन हजार सव्वीस. त्याच्यानंतर बघा ही बॅच कशी आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. बघा बॅचचे वैशिष्ट्य कसे येतं तर बघा अनलिमिटेड वॉच व्हिडिओ तुम्ही किती पण वेळेस पाहू शकता. नंतर बघा मॉक टेस्ट सिरीज येतं, तुम्ही टेस्ट सिरीज देऊ शकता. त्याच्यानंतर बघा पी डी एफ नोट्स येतं, पी डी एफ नोट्स येतं. त्याच्यानंतर बघा व्हॅलिडिटी या बॅचची किती तर एक वर्ष तुम्ही काय तर या बॅचची व्हॅलिडिटी आणि तीन हजार प्लस प्रश्नाचा काय तुमच्या सराव करून घेतल्या जाणार आहे. ही काय होती तर ही बघा ग्रामसेवकची जी कोणाला बॅच लावायची. बघा बॅचची फीस होती एक हजार नऊशे नव्याण्णव. आता बघा किती आहे तर आत्ता नवीन वर्षाची किती तर नऊशे नव्याण्णव, पन्नास टक्के जवळपास काय फीस सध्या कमी करणार. परत बघा ज्यांना कोणाला सरळ सेवेची बॅच लावायची असेल तर सरळ सेवेची पंचवीस सव्वीस बघा कोणकोणत्या बॅचेस येतात, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, कृषी विभाग आहे, पोलीस भरती आहे, वन विभाग आहे, आरोग्य भरती इत्यादी आहेत. बघा ह्या कशा आहेत तर ह्या बघा ह्या आपल्या एक्झाम असतात ना, तर ह्या ज्या सरळ सेवा आहेत काही तर तलाठी आणि I B P S पॅटर्ननुसार ह्या आपल्या एक्झाम घेतल्या जातात आणि त्या पॅटर्ननुसार काय आपल्या बॅचचे वैशिष्ट्ये असतात तुम्हाला हे सांगितले. बघा बॅच कशी असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. बघा या बॅचची फीस किती आहे तर दोन हजार नऊशे नव्याण्णव होती, आता किती आहे तर बघा चौदाशे नव्याण्णव एवढी या बॅचची काय आहे फीस आहे. बघा हे एवढे काय येतं तर विषय येतं. बघा ह्या बॅचेस येतं, तुम्हाला जी कोणती बॅचेस लावायची असेल तर बघा आरोग्य भरती आहे, कृषी सेवक आहे, नगर परिषद आहे, वनरक्षक आहे, त्याच्यानंतर बघा हे आपलं काय आहे तर ॲप हे बघा डायरेक्शन करिअर. जे कोणी व्हिडिओ बघत असतील, आज पहिला दिवस असेल किंवा नवीन व्हिडिओ, तर डायरेक्शन करिअर अकॅडमी Direction Academy हे काय या ॲपला तुम्ही सबस्क्राईब करा. नवीन जे व्हिडिओ येणार आहेत तुम्हाला लेटेस्टमध्ये कळत जातील की कोणती ॲड आहे, कशी त्याच्याबद्दल माहिती तर तुम्हाला काय कळायला जाईल. हे ॲप हे हे ॲप इन्स्टॉल करा. बघा हे टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनल काय करा तुम्ही जॉईन करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपली काय या तलाठी आणि सॉरी ग्रामसेवकाबद्दल काही माहिती होती.